कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आलेली आहे. महागाई भत्त्यात तब्बल 3% वाढ करण्यात आली आहे. राज्य सरकारने सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकरिता गुड न्यूज दिली आहे. त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये तब्बल जी आहे 3% वाढ करण्यात आली आहे. आता महागाई भत्ता जो आहे 50 टक्क्यावरून 53% इतका झाला आहे. 1 जुलै 2024पासून हा वाढीव महागाई भत्ता लागू होणार आहे. महागाई भत्त्यात वाढ करण्याची मागणी सरकारी कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात होती. दरम्यान, थेट लाभाच्या विविध योजनांमुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर ताण येत असल्याची चर्चा असतानाही हा निर्णय घेत राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिल्याचं मानलं जात आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. राज्यातील एकूण 19 लाख शासकीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. मित्रांनो, थकबाकी कधी? या निर्णयाची अंमलबजावणी सुरू झाली असून 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीतील थकबाकी फेब्रुवारीच्या वेतनासोबत रोखीने मिळणार आहे. किती मिळणार? समजा एखाद्या कर्मचारी 40,000 रुपये मूळ पगार असेल तर 3% वाढ सह 1200 रुपये अतिरिक्त महागाई भत्ता मिळण्यास सुरुवात होणार आहे. ही वाढ जुलैपासूनच लागू मानली जात असल्याने कर्मचाऱ्यांना जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याची थकबाकी दिली जाणार आहे. अशा प्रकारे त्यांना थकबाकीचे 3600 रुपये देखील मिळणार आहेत. तर कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वाची आणि आनंदाची बाब आहे की 3% जे आहे महागाई भत्ता वाढलेला आहे आणि तुम्हाला आता हा जो आहे थकबाकी तुम्हाला मिळणार आहे. 1 जुलै 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीतला जो काही फरक आहे तो तुम्हाला लवकरच मिळणार आहे फेब्रुवारीच्या पेमेंटमध्ये. तरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.